डॉक्टर पुष्पक चिरमाडे यांच्या माध्यमातून आज ठाणे, वाशी आणि नंतर पनवेल येथे केमोथेरपीचे तिसरे सेंटर सुरू झाले आहे. रविवारी या सेंटरचे उद्घाटन पनवेल विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते रविवारी झाले. केमोथेरपी सेंटरच्या माध्यमातून पनवेल आणि परिसरामधल्या दुर्दैवाने कॅन्सर झालेल्या आहेत अशा पेशंटच्यासाठी केमोथेरपी इतर ठिकाणी मिळते त्यापेक्षा कमी दरात उपलब्ध होणार आहे. त्यांच्या या सर्व कार्याला शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांच्या दृष्टिकोनातून कॅन्सरसारखा रोग हा आता खूपच आपल्या अवतीभोवती दृश्यमान झालेला आहे. अशावेळी याच्याशी झुंजायचं, लढायचं तर केवळ दुःखी होऊन किंवा व्यथित होऊन आपण त्याचा सामना करू शकणार नाही, तर आलेल्या परिस्थितीचा धीराने सामना करायचा, तर त्यासाठी अशा पद्धतीचे पर्याय जे समाजामध्ये उपलब्ध आहेत त्यांचा शोध घेणेही आवश्यक आहे, असे मत आमदार प्रशांत ठाकूर यांनी या सेंटरच्या उद्घाटनावेळी केले. या उद्घाटनाला उत्तर रायगड जिल्हा भाजपचे सरचिटणीस नितीन पाटील, पनवेल महानगरपालिकेचे माजी सभापती डॉक्टर अरुणकुमार भगत यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
डॉक्टर पुष्पक चिरमाडे यांच्या माध्यमातून आज ठाणे, वाशी आणि नंतर आता पनवेलमध्ये एक तिसरं सेंटर केमोथेरपीच्यासाठी उघडलं गेलेलं आहे. मी त्यांचं याबद्दल मनापासून अभिनंदन करतो आणि या सेंटरच्या माध्यमातून पनवेल आणि परिसरामधल्या ज्यांना दुर्दैवानं कॅन्सर झालेला आहे अशा पेशंट्सच्यासाठी केमोथेरपी इतरांपेक्षा तुलनेनं स्वस्त दरामध्ये मिळण्याची त्यांनी व्यवस्था इथे निर्माण केलेली आहे आणि त्यासाठीचं हे सेंटर अत्याधुनिकरित्या त्यांनी उभारलेलं आहे. त्याबद्दल मी त्यांचं मनापासून पनवेलकरांच्या वतीनं या ठिकाणी या कामासाठी म्हणून स्वागत करतो. खरं तर या सेंटरच्या माध्यमातून एकीकडे इतरांपेक्षा तुलनेनं स्वस्त दरामध्ये केमोथेरपी आणि त्याच वेळेला ती केमोथेरपी करत असताना अनेक पेशंटची आर्थिक स्थिती ही प्रत्येक वेळेला कॅन्सरसारख्या महागड्या उपचाराच्या रोगांना सामोरं जाता येईल अशी नसते आणि त्यामुळे त्यांना मदत करण्याच्या दृष्टिकोनातून काही ज्या स्वयंसेवी संस्था असतात, NGOs, या NGOच्या बरोबर कोलॅबरेशन करण्यासाठी सुद्धा ते पुढाकार घेत आहेत. स्वतःचं त्यांचं एक फाउंडेशनसुद्धा ते उभं करणार आहेत. मी त्यांच्या या सर्व कार्याला शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांच्या दृष्टिकोनातून कॅन्सरसारखा रोग हा आता खूपच आपल्या अवतीभोवती दृश्यमान झालेला आहे. अशा वेळेला याच्याशी जर झुंजायचं, लढायचं तर केवळ दुःखी होऊन किंवा व्यथित होऊन आपण त्याचा सामना करू शकणार नाही, तर आलेल्या परिस्थितीचा धीरानं सामना करायचा, तर त्यासाठी अशा पद्धतीचे पर्याय जे समाजामध्ये उपलब्ध आहेत त्यांचा शोध घेणं हेही आवश्यक आहे आणि तसा एक शोध आज डॉक्टर पुष्पक चिरमाडे यांच्या रूपानं आपल्याला उपलब्ध झाला आहे. मी त्यांचं या सेवेबद्दल मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांना या कार्यासाठी देवानं भरपूर यश देवो अशा शुभेच्छा देतो.